इस्लाम धर्माचे अंतिम प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचं व्यक्तिमत्व आधारित प्रश्नमंजुषा निबंध स्पर्धा उत्साहात. मौलाना आवेज खान. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाचं औचित्य रिसोड येथील शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सभागृहात विविध प्रश्नमंजुषा निबंध स्पर्धांच्या मध्ये इयत्ता पहिली ते बारावीच्या बहुसंख्य विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपला सहभाग नोंदवला. दरम्यान मौलाना आवेज खान साहब अशरफी, मुफ्ती मुदस्सिर साहब नदवी, मुफ्ती युनुस साहब कासमी, हाफिज हैदर साहब इशाती, मौलाना अबरार साहब यांच्या प्राचार्य संजय देशमुख यांच्या कर कलमाद्वारे सन्मान करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दूरध्वनीवरून मौलाना आवेज खान यांनी माहिती देताना ते म्हणाले, हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्म सौदीच्या मक्का शहरात झाला. दरवर्षी त्यांची जयंती ईद ए मिलाद म्हणून मुस्लिम बांधव साजरी करतात. इस्लाम धर्माचे संस्थापक म्हणून त्यांना ओळखलं जातं. धर्मग्रंथ कुराण हा त्यांच्यावर अवतरित करण्यात आला. पैगंबर यांचं व्यक्तिमत्व आधारित प्रश्नमंजुषा निबंध स्पर्धा आयोजकांचे आभार व्यक्त केले. संचलन मोहम्मद अझहर यांनी तर आभार प्रदर्शन मोहम्मद इलियास यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उर्दू माध्यमातील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम केले. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.